ऊस शेतीचा खरा आधार, आता शास्त्रोक्त प्रगतीची आली लाट. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासाला तंत्रज्ञानाची जोड. सादर करत आहोत अमिनोसान. अमिनोसान हे केवळ औषध नाही, तर हे ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि Fulvic ॲसिड यांचे एक शक्तिशाली मिश्रण आहे. हे घटक ऊसाच्या पिकात पेशींच्या पातळीवर जाऊन कार्य करतात. जाणून घेऊयात प्रमुख फायदे आणि तांत्रिक कार्यक्षमता. मुळांची भक्कम पायाभरणी. ह्युमिक ॲसिडमुळे पांढऱ्या मुळांची जोमदार वाढ होते. मुळे जमिनीत खोलवर शिरतात, ज्यामुळे पिकाची पकड मजबूत होते. अन्नद्रव्य शोषण. Fulvic ॲसिड जमिनीतील पडून राहिलेली अन्नद्रव्ये विरघळवून ती मुळांपर्यंत पोहोचवण्याचे काम करते. यामुळे खतांचा पुरेपूर वापर होतो. प्रकाश संश्लेषण आणि फुटवे. अमिनो ॲसिडमुळे पानांची रुंदी वाढते आणि पानांना गर्द हिरवी काळोखी येते. यामुळे फुटव्यांची संख्या वाढते आणि सर्व फुटवे एकसारखे जोमाने वाढतात. हवामानातील बदलांशी लढा. बदलते हवामान, कडाक्याची थंडी, वाढती उष्णता किंवा पाण्याचा ताण, अमिनोसान ऊसाची प्रतिकारशक्ती वाढवून पिकाला कोणत्याही परिस्थितीत हिरवेगार आणि ताजंतवाने ठेवते. परिणामी ऊसाची उंची आणि जाडी वाढवून एकरी उत्पादनात भरघोस वाढ होते. वापरण्याचे प्रमाण. वापरायला अत्यंत सोपे. ठिबक सिंचनाद्वारे किंवा आळवणीद्वारे फक्त 5 लिटर प्रति एकर या प्रमाणात अमिनोसान वापरा आणि आपल्या ऊस शेतीचा कायापालट करा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा आणि आपल्या ऊसाला द्या अमिनोसानची ताकद. संपर्क 77509209 1. अमिनोसान खरेदी करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक असा मेसेज करा. अमिनोसान, जोमदार मुळे, वजनदार ऊस. धन्यवाद.